Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवली जवळील निळजेमधील साई सिटीतील Shri Jagannath culture and education charitable ट्रस्टच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जगन्नाथ मंदिराला सदिच्छा भेट दिली. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जगन्नाथाचे दर्शन घेतले. गुढीपाडवा म्हणून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महापूजा, महाप्रसाद, भंडारा आदी भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. डोंबिवली जवळील निळजे येथे गेल्या वर्षापासून साई सिटी गृह प्रकल्प निर्माण होत आहे. याच ठिकाणी भव्य श्री जगन्नाथाचे मंदिर उभारण्यासाठी साई सिटीचे डायरेक्टर संतोष दीक्षित आणि वीरेंद्र सिंग यांनी जागा उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी भगवान श्री जगन्नाथाचे मंदिर उभारण्यात येणार आहे. सध्या भाविकांसाठी एक लहान मंदिर दर्शनासाठी बांधण्यात आले आहे. लवकरच या वर्षी भव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार असून मंदिर निर्माणाचे काम सुरू होईल, अशी माहिती मंदिर ट्रस्टचे MSM Gowda यांनी दिली आहे. यावेळी कल्याण डोंबिवलीमधील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावत श्री जगन्नाथाचे दर्शन घेतले आहे.
हा मंदिर खूप भव्य असणार आहे. आपण जगन्नाथपुरीची जी मंदिर आहे त्याची प्रतिमा तेवढी मोठी नसेल, पण ऑलमोस्ट तसंच असणार आहे, जेणेकरून एखाद्या वेळी आपण 1000-2000 पब्लिक येऊन आपण कार्यक्रम करता येईल. आणि जगन्नाथपुरीमध्ये असे देव आहेत आपण सर्व त्या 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 हिशोबाने पूर्ण आपल्याकडे इथं बंद होणार आहे.
65 वर्षीय सलमा शेख ही कल्याण पूर्वेत हनुमान नगर परिसरात राहते. ती ड्रग्सच्या धंद्यात आहे याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मात्र जेलमधून सुटल्यानंतर तिने परत हा धंदा सुरू केला आहे याची माहिती पोलिसांना नव्हती. 2015 साली सलमा हिला पोलिसांनी अटक केली होती. शाळकरी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सलमा पुन्हा ड्रग्स विकते आहे अशी माहिती डोंबिवलीतील टिळक नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कदम यांना मिळाली. सलमाला रंगेहात पकडण्याकरता एक पोलीस पथक नेमले गेले. पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी मोतीराम बगाड, अजित राजपूत, विनोद बचाव यांना सलमावर पाळत ठेवण्याची जबाबदारी दिली. पोलीस परिसरातील एका शाळेच्या छतावर जाऊन पाळत करीत होते. सलमा काय हालचाली करते, तिला कोण भेटायला येते याची संपूर्ण माहिती पोलिसांनी गोळा केली. त्यानंतर तिला रंगेहात पकडले. सलमा हिच्याकडून 104 मार्फिन ड्रग्ज हस्तगत केले आहे. त्याची बाजारातील किंमत ही 5,50,000 रुपये इतकी आहे. भंडारा जिल्हा पोलीस दलातर्फे भंडारा शहरात आगामी काळात होणारे सण उत्सव व लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच सण उत्सव शांततेने निर्भीडपणे पार पाडावे, तसेच प्रशासनाने दिलेले नियम व अटींचे पालन करून सदर सण उत्सव साजरे करण्यात यावे यासाठी मंगळवारी भंडारा शहरात शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. दरम्यान 4 अधिकारी, 34 पोलीस अंमलदार व RCPच्या एका पथकाचा पथसंचलनात सहभाग होता.
भंडारा गोंदिया लोकसभेची निवडणूक 19 एप्रिल रोजी पार पडणार आहे. त्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी भंडारा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांचे निर्देशान्वये व मार्गदर्शनात स्वीप भंडारा संघाचे नोडल अधिकारी रवींद्र सलमे, स्वीप टीमचे सदस्य आदींनी भंडारा जिल्ह्यातील निवडणुकीदरम्यान कमी मतदान होत असलेल्या तकिया वार्ड येथे जाऊन तेथील नागरिकांना लोकशाही मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जनजागृती करून जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे असे आवाहन केले. दरम्यान स्वीपच्या सदस्यांनी अनेक मतदारांशी मतदानासंबंधित चर्चा सुद्धा केली. विशेष म्हणजे सदर वार्ड प्रभागात मुस्लिम समाज बांधवांची संख्या अधिक असल्याने तेथील मतदारांनी मतदान प्रक्रियेत लोकशाहीच्या उत्सवात सक्रियतेने सहभाग व्हावे व अन्य सहकारी बांधवांना मतदान करण्यासाठी त्यांना प्रेरित करून प्रोत्साहित करण्यात आले.
मोहम्मद साजिद सिद्दीकी, अभी सर ने जिस तरीके से बताया और जिस तरीके से गवर्नमेंट ने फैसिलिटी अवेलेबल करके दी है, तो बिल्कुल यकीनन हमारे समाज ने भी और हमारे समाज की लेडीज़ ने भी और दिगर तकिया के सभी लोगों ने वोटिंग करना चाहिए। और ये जो 100% वोटिंग का जो कैंपेन चला ये बहुत ही अच्छा है और इसमें सहयोग करके बिल्कुल जिस तरीके से हम जय हिंद जय भारत बोलते हैं, वैसे हमको जय भारत के साथ साथ ये अपना जो नागरिकता है ये अपने पेश करना चाहिए।
भारत देश महान, 100%.
धुळे लोकसभा मतदारसंघातून आता 2 डॉक्टरांची लढाई खासदारकीसाठी रंगणार आहे. महाविकास आघाडीची उमेदवार ही माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता या लोकसभा मतदारसंघात माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव विरुद्ध माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यात सरळ लढत होणार आहे. डॉक्टर शोभा बच्छाव या गेल्या 3 दशकांपासून काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. सुरुवातीला नाशिक महानगरपालिकेच्या महापौर, त्यानंतर त्यांनी 2 वेळेस आमदारकी भूषवली आहे. यामध्ये आरोग्य राज्य मंत्रीपद सुद्धा मिळाले असल्याने त्यांना चांगलाच प्रशासकीय अनुभव आहे. मात्र धुळे लोकसभा मतदारसंघात नाशिक शहरातील निवासी उमेदवारांची घोषणा ही डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पथ्यावर पडणार अशी चर्चा रंगली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ आज नांदेडमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे ही सभा सायंकाळी 4 वाजता होणार आहे. या सभेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय मंत्री भागवत कराड, खासदार अशोक चव्हाण यांच्यासह भाजपाचे मंत्री नेते हजेरी लावणार आहे. सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे.
संपूर्ण देशभरात ईद साजरी केली जात आहे. मोठा उत्सव ईदचा बघायला मिळतो. ईद हा मुस्लिम समाजाचा एक महत्त्वाचा मोठा सण आहे. संपूर्ण देशभरात ईद साजरी केली जात आहे. मोठा उत्सव ईदचा बघायला मिळत आहे. ईद हा मुस्लिम समाजाचा महत्त्वाचा मोठा सण आहे. नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. भंडारा गोंदिया जिल्ह्यात हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात रात्री 11 वाजताच्या सुमारास जोरदार ढगांच्या कडकडाटासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. या अवकाळी पावसामुळे गेल्या अनेक दिवसापासून उन्हाच्या झळा सहन करणाऱ्या नागरिकांना उन्हापासून दिलासा मिळाला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या फळबाग, भाजीपाल्यांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान होण्याची शक्यताही नाकारता येणार नाही. राज्यातील काही जिल्ह्यात विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात अवकाळी पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही भागात उन्हाच्या झळा लागत आहे. सातत्याने जिल्ह्यातील हवामान बदल होत असल्याचे चित्र पाहायला मिळते. दरम्यान आजही हवामान विभागानं राज्यातील काही भागात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. निवडणूक हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे. यात प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याने मोठ्या उत्साहाने काम करणे आवश्यक आहे. मात्र अनेकांनी बैठकीत गैरहजर राहत वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करीत निवडणूक काम नको अशी विनंती केली आहे. शेकडोंच्या संख्येने आलेल्या अर्जांची तपासणी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहे. प्रमाणपत्र बोगस आढळल्यास कर्मचाऱ्यांसह प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवरही फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.